रामकृष्ण हरी. Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या मेव्हण्याचा मुलाचा बर्थडे आहे, त्या बर्थडे निमित्तानं आपण विरारला जाणार आहे आणि तसंच त्यांची anniversary बी आजच आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दामध्ये बर्थडे आणि anniversary दोन्हीही या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे तुम्हाला बघायला. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा.
तर आपण दहिसर चकनाक्यावरती पोचलेलो आहे. आपण विरारला चाललेलो आहे बड्डे सेलिब्रेशनसाठी. तर आपल्याला जाताना ट्रॉफिक लागलेला, आपण ट्रॉफिकमध्ये थांबलेलो आहे. तत्पूर्वी म्हटलं चला लोकेशन घेऊया आजूबाजूचं. तर आपण चकनाक्यावरती थांबल्यानंतर आपण ठाकूर मॉलच्या समोर दहिसर चकनाक्यावरती आहे आपण थांबलेलो होतो. आपण पुढे जाणार आहे, पुढचं लोकेशन तुम्हाला दाखवणारच आहे. आपण ट्रॉफिकमधनं गाड्या हललेल्या आहेत. तर आपण आता मीरा भाईंदर ब्रिज क्रॉस करून पलीकडल्या साईडला आलेलो आहे. बघा पलीकडल्या साईडला ट्रॉफिक आहे, आपण पुढे जाणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून बघा आपण वर्सोवा ब्रिज म्हणजेच फाउंटन हॉटेलच्या ब्रिजवरती आहे बघा. तर आपण विरारमध्ये पोहोचलेलो आहे जवळजवळ. तर लांबूनच बघू शकता हॉटेल विवांतच्या समोर आपण आलेलो आहे. बघा लांबून किती मोठं हॉटेल आहे. आता आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बड्डे सेलिब्रेशन, anniversary सेलिब्रेशन दाखवणार आहे. जवळच बघा, लांबून बघा हॉटेलचा लोक बाहेरून बघा तुम्ही, तुम्हाला जेवढं दाखवता ते तेवढं दाखवतो मी. माझी सुंदरीमध्ये चाललेलो आहे, आपले आले आता गेटच्या जवळ आलेलो आहे आपण, एकदम जवळजवळ विवांत हॉटेल आहे विरार ईस्टमध्ये मनवेलपाडा इथे. आपल्या मेव्हण्याचा मुलाचा बड्डे होता.
विवांत हॉटेल विरार ईस्ट मनवेलपाड्यामध्ये आहे. इकडे आपण आपल्या मेव्हण्याच्या मुलाचा बड्डे होता त्यासाठी आलेलो आहे. बघा विवांत हॉटेलमध्ये इथे आहे. बघा तुम्ही, तो मुलगा आहे बघा गाडीमध्ये खेळतो आहे. बघा गाडी कशी चालवतोय, छान सुंदरपैकी गाडी चालवण्याचा ज्याचा बड्डे आहे तोच आहे हा. कसं वाटतं बघा गाडी, बड्डे आहे, birthdayboy. मुलाची मम्मी आहे बघा इकडे. बघा हे मुलाचे पप्पा आहेत बघा, यांची बी anniversary आहे आज, anniversary.
तर विवांत हॉटेलचं बाहेरून लोक ला विवांत बाहेरचा लोक बघा. विरार ईस्ट मनवेलपाडा इथे हे हॉटेल आहे. बघा तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. आपण दाखवतो तुम्हाला जेवढं दाखवताना आहे तेवढं. तर आपली बघा एवढी फॅमिली इकडं आलेली आहे बघा, सर्व आमचे बंधुराज, आमचे सासरे, सासूबाई, बघा इथं फोटोशूटचं पॉईंट आहे. बघा पाणी बिनी साईडला आणि ज्याचा बड्डे आहे तो बॉय बघा गाडीमध्ये कसा खेळतोय, मनसोक्त आनंद घेतोय. आमचा हे मेहुणा आहे बघा, इकडे रिमोट कंट्रोलवरती गाडी चालवत आहे. हा बी मेहुणा आहे. दोघंजण भाऊ भाऊ आहेत. हे सासरा भाऊ आहेत, इकडे सासू आहेत, आमची मालकीनबाई, तिकडे आमचे बंधुराज पाठीमागे उभे आहेत. तुम्हाला बघा हा व्हिडिओ कसा वाटतोय बघा नक्की सांगा. तर आपण वेटिंग रूममध्ये आलेलो आहे. बघा वेटिंग रूममध्ये गाडी घेऊन आलेले आहेत. गाडी अहो आमचे माझा मुलगा आणि मेव्हण्याचा मुलगा बी आहे, गावावरून आलते ते बड्डेसाठी. बघा वेटिंग रूममध्ये कसं वाटतंय नक्की सांगा बघा साईडनं. आणि इथे बड्डे बॉयचा लोबो देखील बनवलेला आहे बघा. जवळनं दाखवतो तुम्हाला. एक number birthday, welcome to birthday celebration of Shreyas. मुलाचं नाव श्रेयस आहे. कसा लोबो बनवला आहे बघा, मस्त सुंदर सुरेख असा लोबो बनवलेला आहे. ही फॅमिली आहे सर्व आलेली बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी. बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि ज्याचा बड्डे आहे तो बघा गाडीमध्ये बसलेला आहे, त्याच्यासाठी गाडी गिफ्ट केलेली आहे. आम्ही आता गाडी घेऊन वरती निघालेलो आहे बरं का. पहिल्या माळ्यावरती बड्डे सेलिब्रेशनचं आहे, वरती चढत आहे. बघा आलो बघा वरती, सर्वजण फोटोशूटचं चालू आहे. आम्ही बी म्हटलं थोडा सेल्फी घ्यावा, घेतला कॅमेरा मारून सेल्फी मारून घेतला. हॅपी बर्थडे श्रेयस. लोक बघा चांगल्या प्रकारे सुरेख असं डेकोरेशन सजवलेलं आहे.
श्रेयस टाकलंय.
हॅपी बर्थडे श्रेयस. सुरेख फुग्यांचं वेगवेगळे फुगे, एक नंबरचा लोबो, चांगल्या प्रकारे उत्कृष्टपणे असं सजावट केलेली आहे. बर्थडे सेलिब्रेशन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तर तुम्हाला दाखवणारच आहे. बघा birthdayboy पुन्हा वरती गाडी घेऊन आल्यानंतर पुन्हा गाडीमध्ये बसलेले आहेत, पुन्हा त्याची गाडी चालू झालेली आहे. तर बघत राहा, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच बर्थडे सेलिब्रेशन दाखवणार आहे. बघा पाठीमागून सासूबाई, सासरा, सासरे हे आहे आमचा मेहुणा, हॉल आहे हा छोटासा. इथं जेवण पण होणार आहे. इथं बर्थडे सेलिब्रेशन विथ जेवण. बघा लोक, हॉलचं लोक बघा कसं वाटतंय तुम्ही नक्की सांगा.
एक चांगल्या प्रकारे जेवढं तुम्हाला दाखवतो आहे, आमचा मेहुणा बी पलीकडे उभा आहेत. बर्थडे बॉयचं सेलिब्रेशन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहेतच. तर केक बघून घ्या, केक कसा सजवलेला आहे. आणि तिथं बघा केकच्या समोरच बर्थडे बॉय बसलेला आहे. बर्थडे बॉय चला बघा इकडे पटापट. तर हॅप्पी बर्थडे श्रेयस. आता केक कटिंगचा कार्यक्रम होणार आहे. कसा बसलेला आहे बघा. आणि ह्या मेवण्याची मुलगी आहे बरं का, फोटो काढण्यासाठी त्याच्याबरोबर. तर बघा ही मुलाची आजी आहे, तिने आणि सर्वांनी आरती ओवाळलेली आहे. आता केक कटिंग होणार आहे. बघा तांदूळ टाकलेला आहे ते डोक्यावरती आणि सेलिब्रेशन करणारच आहेत आपण. केक कटिंगचं गंध लावलेलं आहे मेवणीनं. आणि हो का मेणबत्त्या लावलेल्या आहेत बघा लायटरच्या साह्याने. आणि happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Shreyas Bala, happy birthday. आणि तशीच anniversary बी आहे ह्यांची, happy anniversary. Cake cutting झालेला आहे आणि केक भरवण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. छान सुंदरपैकी बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. फोटोशूट पण चालू आहे आणि केक भरवायचं पण कार्यक्रम चालू झालेला आहे. हे आमचे सर्व सासरे, आमचे भाऊ, आमचे मेहुणे सर्वजणांनी उत्कृष्टपणे आपण बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि केक कटिंगचा कार्यक्रम होऊन बघा आमचे बंधुराज केक भरवण्याचा कार्यक्रम करत होते, पण केक काय खायला तयार नाही, मुलगा नको म्हणतोय. बघा छान आणि सुंदरपैकी आहे ना, खरंच भारी वाटलं. एक फर्स्ट टाईम मी एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये मी स्वतः गेलो होतो बर्थडे सेलिब्रेशनसाठी आणि मला बी भारी वाटलं, खूप छान वाटलं बर्थडे सेलिब्रेशन. केक कटिंग चालू, केक एकमेकाला भरवाय चालू आहेत. यांची anniversary पण आहे. हा त्यांचा मुलगा आहे. योगायोग आहे ना बघा, ज्या मुलाचा बर्थडे आहे त्यांची anniversary आज आहे आणि मीही anniversary आहे त्यांना केक भरवलेला आहे. मुलालाही केक भरत होतो पण तो त्यानं काही केक खाल्लेला नाही. बघा तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. बघा आमची ही वाईफ आहे, तिनं मुलगा घेतलेला आहे हातामध्ये फोटोशूटसाठी, हसतोय मस्तपैकी.
व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, कुठंही स्किप करू नका व्हिडिओ. आणि हॅप्पी बर्थडे श्रेयस, ज्याचा बड्डे होता त्याचं केक कटिंग आणि आत झालेला आहे, केक खाऊनही झालेला आहे. बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि जेवणासाठी आपण टेबलवरती बसलेलो आहे. आपल्याला पापड दिले होते खायला, पापड घेतलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.